तुम्ही ज्या ढोलक्या बघितल्या बरोबर, मग ते आपल्या आपण जेव्हा बनवतो तिचा टोन ऐका तुम्ही.
अच्छा, हो, ओके
या प्रकारे तुम्हाला आम्ही ढोलकी अशी तयार करून देणार.
ओके
हे बघा, अशा पद्धतीने घासायला लागतो एकदम गोल.
ओके.
हां, तर घासल्यानंतर ही रापी असते, या रापीने त्याला घासायला लागतो.
हम्म.
हे मृदुंग आहे, कोण म्हणजे ती आता ती आता तयार झालेली आहे.
तुमचं मग त्याच्यासाठी अगोदर
बुकिंग केल्यानंतर काम चांगलं होतं, काय आहे गडबडीचं काम मजा नसते. तिची पानं तयार करून ठेवतो, कोणी अर्जंट आला तर आपण त्यांना पान लावून देतो, काही प्रॉब्लेम नाही.
ऑलरेडी करून ठेवतो.
ही एक ढोलकी आहे, कडुलिंबाची ढोलकी आहे, काळा शिसमची ढोलकी आहे.
ओके. तर मित्रांनो आपण आलो एक सुंदर असं बघू शकता, पहिला DAMODARDAS GOVARDHANDAS ढोलकी सेंटरमध्ये आलोय. तर मित्रांनो आपण ओनर्सशी भेटूया आणि जाणून घेऊया त्यांच्याकडे सध्या आपला तुम्हाला माहितीच आहे आता गणपती जवळ येत आहे आणि त्यासाठी तुम्ही एखादं मुर्दुंग झालं, ढोलकी झाले तर फाईन करताय आणि तुम्हाला कन्फ्युजन आहे कुठे भेटेल असं शॉप स्पेशली मुंबईमध्ये आणि तुम्हाला काय काय भेटेल मी डिटेलमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो आपण शॉप ओनर आहे त्यांच्याशी बोलून घेऊया आणि जाणून घेऊया त्यांच्याकडे काय काय सध्या भेटतं आणि कसा कसा रेट वगैरे काय स्टार्टिंग काय असेल किंवा तुम्ही कसं कॉन्टॅक्ट करू शकता. तर माझ्यावर आहे शॉपचे owners. Hi sir, कसं आहे तुम्ही, मजेत?
Hi sir, yes, मजेत मजेत.
फर्स्ट नाव सांगायचं तुम्ही परत एकदा.
माझं नाव मेहुल शांतीलाल चव्हाण आहे.
ओके, तुमचं एकला बोलूया आपण, एखादी ढोलकी वगैरे बनवायची असेल तर काय प्रोसेस तर दादा माझ्याकडे बघू शकतो.
हे बघ, हे मेन पहिला हे मेन गम गमपासून रेडी करावं लागतं हे ब्लॅक. त्याच्यानंतर आपल्याला ते मिक्सिंग करून या सेकंड प्रोसिजरमधनं त्याला करावं लागतं.
आमच्या ह्या गणेश भक्तांसाठी स्पेशली यावर्षी काय ऑफर, म्हणजे कसं काय तुम्ही ढोलकी बनवायचं काय ऑफर, म्हणजे नवीन काय आहे का?
तर यावर्षी आम्ही आता जानेवारीपासून रेडी तयारी सुरू केली होती गणपतीची तयारी, कारण की आम्हाला माहिती आहे कोकणातल्या लोकांना ही पख मुरदुंग आहे, ढोलक्या आहे, ह्या लागतातच.
ओके ओके,
त्या हिशोबाने आम्ही पहिल्यापासून रेडी तयारी सुरू करून ठेवलेली आहे आणि त्यांना कम कमतरता ना येऊ त्यासाठी आम्ही सज्ज तयारी करून ठेवलेली आहे.
रेडी आहे.
हां,
म्हणजे तुम्हाला गणपती गणेश भक्तांचे काय असे नाराज करणार नाही आले जर शॉप म्हणजे द्यायला असे कुठले?
नाराज करण्याचा नाईन्टी नाईन पर्सेंट तर आम्ही करणारच नाही त्यांना प्रयत्न.
ओके
आणि एवढ्या वर्षापासून आमची पिढीनं पिढी आमचा धंदा चालला आहे, तर आम्ही आमचे पण गिऱ्हाईकं पिढ्यानं पिढी येतात आहे. त्यांच्या वडिलांपासून ते पोरं आता यायला लागली, तसा धंदा चालूच आहे त्यांच्या हिशोबाने.
ओके ओके. आणि तुमच्या शॉपला किती वर्ष झाले बेसिकली?
आमचं शॉप आता नाईन्टीन एकोणीसशे छप्पनपासून आहे. आणि
आणि मी तुमचे फोटो बघितले इकडे, काय सेलिब्रिटी एवढे फेमस आहेत, काय एवढं ना काय तुमचं खास
<laughs> असं काय सांगायचा उद्देश तसा आहे की आता आम्ही प्रत्येकांसाठी काम.
म्हणजे तुमच्या ढोलके इथे सेलिब्रिटी पण पोहोचले जातात.
हा ढोलक्या आता सध्या बघायला गेले तर ढोलकीमध्ये आमचे श्री कृष्णा मुसळे, श्री पांडुरंग घोटकर हे लोक आमच्याकडे येतात.
ओके, ओके, ढोलकीसाठी स्पेशलसाठी.
ढोलकी वाजवणारे स्पेशलिस्ट.
ओके, बघू शकता मित्रांनो यांच्याकडे किती ढोलके आहेत तुमच्यासाठी. आणि तुम्हाला पर्सनल तुम्ही बोलतो ना मी तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघू शकता त्यांचे फोटो बघा, म्हणजे सेलिब्रिटीज कसं एक कनेक्शन आहे त्यांचं बघा. आणि खूप म्हणजे डिमांड आहे, म्हणजे खूप मत हे असे फेमस आहे मुंबईमधले ढोलकीसाठी. तर बघू शकता. आणि जर मित्रांनो काय कॉन कॉन्टॅक्ट वगैरे करायचं कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यांना विचारू आपण फर्स्ट ऑफ ऑल ॲड्रेस काय आहे, तुम्हाला कन्फ्यूज करून न हो म्हणून फर्स्ट ऑफ ऑल सांगा, इथे एकाला कोणाला यायचं असेल कोणी तर तुमच्या लोक आपल्या शॉपमध्ये तर कसं येऊ शकतो काय, म्हणजे म्हणायचं आता असं होतं कोणाला डिफिकल्टी झाली नाही पाहिजे इथपर्यंत पोहोचण्यात.
हां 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 आमचं शॉप आहे, आमचं मेन शॉप आहे चिंचपोकळी स्टेशनच्या जवळ आहे.
चेंज रोडवर.
पहिली गोष्ट चिंचपोकळी स्टेशन जवळ पाच मिनिटाचा म्हणजे तीन मिनिटाच्या अंतरावर आमचं शॉप आहे.
ओके
तर लाल आणि गणेश टॉकीज बाजूला आहे. गणेश टॉकीजचा बाजूला दामोदरदास गोवर्धनदास शॉप आहे.
ओके
आणि मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या ह्याच्यात दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट करू शकता बिंदासही.
ओके
आमचं काय असं वाटलं तर आमचा माणूस स्वतः घ्यायला पण येतो, असं काही नाही.
ओके. आणि व्हॉट्सअप वगैरे करू शकतील ते कसं काय, काय क्वेरी असेल वगैरे.
बिंदास बिंदास तर करू शकता तुम्ही. असं काय क्वेरी असेल तर व्हॉट्सअप.
आणि तुमच्याकडे काय चार्ट वगैरे आहे का तुमच्या ढोलकीचं वगैरे असं काय एखादं पॅटर्न
चार्ट तर काय नाही, जे आहे ते समोरासमोरच तुमचं करून देणार काम.
असे एका नाही एखादा कोणाला दाखवायचं असेल तुम्हाला ह्या ढोलकीचं आमच्याकडे तर कसं?
आता ह्या ढोलकी आहे आमच्याकडे, ती तुम्हाला दाखवली मोहगिरी पॅटर्नची ढोलकी.
ओके
ही एक ढोलकी आहे, कडुलिंबाची ढोलकी आहे, काळा शिसमची ढोलकी आहे.
ओके ओके,
अशी प्रत्येक कोणाची ढोलकी ठेवलेली आहे.
म्हणजे तुम्ही ऑर्डर प्रमाणे पण भेटेल.
प्र ऑर्डर प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असतात, जशी घेणार तशी त्यांची रिक्वायरमेंट कशी आहे, त्यांना काय पाहिजे त्याच्यामध्ये सगळं वस्तू त्यांनी त्यांच्या हिशोबाने बनवून देणार.
ओके. आणि दादा शेवटचा प्रश्न असा की तुमच्याकडे स्टार्टिंग काय, बेसिकली मी प्राइस वगैरे विचारत नाही प्रत्येकाची, पण ऍटलीस्ट स्टार्टिंग काय सांगता ऑडियन्सला?
बोल ना. ढोलक बघ, ढोलक घ्यायला गेलास तर तीन हजारपासून स्टार्टिंग आहे.
तीन हजार डॉलर.
ढोलकी पण त्या रेंजपासूनच सुरू होते, सुरू होते सुरुवात.
ओके, सुरू होते समजलं, सुरू होतं.
आणि आणि मुरदुंग पण पखवाज पण त्या पकडणार सहा साडेसहा तशी घेणार तशी तुमच्या रिक्वायरमेंटवर आहे.
ओके ओके
तुम्ही काय म्हणता मला हे नको ते पाहिजे, तर त्याच्या हिशोबाने बनणार.
ओके ओके, म्हणजे एखाद्याने घेतलं तर कमी जास्त होतात का कसं? कमी जास्त होतात ना?
हो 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 आम्ही करतो ना. मराठी माणसं आपली त्यांच्यासाठी कमी नाही करणार तर कोणासाठी करणार?
नाही विचारतो, कन्फर्म कन्फ्युजन नको त्यांचं पण एकदा आला तर.
नाही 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 असं कसं धरून रेट धरून नाही बसत आम्ही.
ओके, कमी जास्त होतील मित्रांनो, नक्कीच चेकआउट करा.
हा, फक्त रिपेअरिंगमध्ये आमचा रेट फिक्स असतो, बाकी नवीनमध्ये जो आहे ते लोकांसाठी करतो.
रिप ओके, न रिपेअरिंग करायचं रेट असणार.
हा रे.
तो बघू शकतो मित्रांनो, बघता इकडे बघू शकता काय काम चालू विचारतो. दादा तुझं नाव काय फर्स्ट ऑफ ऑल?
माझं नाव प्रसाद गाडी.
ओके, तू हे काय करतोय सांगू शकतो का?
हे आता मी चाट कापतोय. हे पकवाचं जाळं झाल्यानंतर शाईला जेव्हा देतो आम्ही तेव्हा ही चाट गोल करून घ्यायची असते, ती मी करून घेतोय.
ओके ओके, म्हणजे तुला किती वेळ लागतोय?
देतो पकवास तेव्हा ही चाट कापून गोल करावी लागते, ती मी चाट कापतोय.
ओके, ही पहिली स्टेप आहे एखादी ढोलकी वगैरे बनवायची असेल तर, बरोबर?
हा पहिली पहिली स्टेप म्हणजे जाळं ही पहिली स्टेप आहे.
ओके
त्याच्यानंतर शाईला जेव्हा देतो तेव्हाच ही पहिली स्टेप आहे.
ओके, म्हणजे आपण पुढची स्टेप काय ते दाखवतो तुम्हाला, बघू शकता माझं. दादा तुमचं तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव लक्ष्मण कदम.
ओके, हे तुम्ही काय प्रोसेस करताय आता?
ही पक्वाची जेव्हा पुडी बांधतो ना, शाई भरण्या शाई भरायला देतो.
हा, ओके
शाई भरायला द्यायच्या अगोदर हा गम लावायला लागतो.
ओके
गम लावल्यानंतर ती त्याला शाई चिटकते.
ओके
हा गम असा म्हणजे घासायला लागतो.
ओके
हा दोन तीन मिनटं घासला ना म्हणजे तो चामडा जरा नरम पडतो.
हा ओके
हे बघा, अशा पद्धतीने घासायला लागतो एकदम गोल.
ओके.
हां, तर घासल्यानंतर ही रापी असते, या रापीने त्याला घासायला लागतो.
हम्म हम्म
या प्रकारे गम लावला जातो. सहजसहज गम कोण लावत नाही, पण काय आम्ही लावतो शाई जास्त वेळ चिटकून राहावी म्हणून.
हम्म. आणि याच्यानंतर कुठलीच प्रोसेस होईल आपली?
यानंतर मग आपण शाई लावणार.
शाई लावणार, त्याच्यानंतर काय होणार?
हां, शाई लावल्यानंतर मग तिला एक दोन दिवस सुकत ठेवणार.
सुकत ठेवणार,
त्यानंतर मग कस्टमर एक कॉल करतो आपल्याला, बिल नंबर सांगणार, त्यावेळेस त्याला आपण तयार करून ठेवायची.
म्हणजे ती शाई लावून जर म्हणजे रेडी झाली.
हां, रेडी झाली. फक्त गिऱ्हाईक आले की कस्टमर आल्यानंतर आपण तिला टोनिंग फिनिशिंग करून द्यायची.
ओके ओके ओके. तर मित्रांनो आपण पुढे अजून दाखवतो मला यांच्या शॉपच्या ज्या वस्तू आहेत परतपासून दाखवतो मला. तर मित्रांनो बघताय बघा, तुमच्यासाठी खास रेडी गणपतीसाठी रेडी पोझिशन आहे. बघा तुम्हाला नक्की एखादी बुकिंग करायचं असेल किंवा चेकआउट करायचं नक्की फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही एकदा व्हिजिट द्या शॉप. खूप तुम्हाला असं यांच्याकडे व्हरायटीजमध्ये ढोलकीज वगैरे आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला प्रोडक्ट मिळते तुमचे, बघू शकता इकडे. ओके, सुंदर असं बघा, तुम्हाला दाखवतो कसं त्या वाजव त्याचा एक साऊंड कसा असतो, तुम्ही नक्की चेकआउट करा. त्यांच्याकडे साऊंड दाखवायचा प्रयत्न करतो. ढोलकीत वगैरे तुम्हाला बघायचं असेल ना, काय प्रॉब्लेम नाही, नक्की चेकआउट. दादा हे रेडी पोझिशन ढोलकी आहेत ना, एकदा साऊंड दाखवा ना आमच्या व्ह्युअर्सला की कन्फ्युजन नको की साऊंडचा काय प्रॉब्लेम असेल तर.
हां, हे रेडी आहे पोझिशन. आता बघा, तुम्ही ज्या तुम्ही ज्या ढोलक्या बघितल्या बरोबर, मग ते आपल्या आपण जेव्हा बनवतो तिचा टोन ऐका तुम्ही.
अच्छा, हो, ओके
या प्रकारे तुम्हाला आम्ही ढोलकी अशी तयार करून देणार.
ओके. आणि तेच ते दाखवा एकदा मुर्दमचं.
हे मृदुंग आहे. कोणची जरी ऑर्डर असेल, आता ही सध्या ऑर्डरची पकवाज आहे.
ओके
कस्टमरनी म्हणजे हा तर कस्टमर एक महिना अगोदर बुक करून गेला होता.
ओके.
हां, म्हणजे ती आता ती आता तयार झालेली आहे.
म्हणजे याच्यासाठी अगोदर
बुकिंग केल्यानंतर काम चांगलं होतं. काय घाई गडबडीचं काम मजा नसते घाई गड गडबडीला.
ओके. आणि ढोलकीचा झाला प्रश्न, जर का अर्जंटला आला तो असं प्रॉब्लेम नाही?
हा, ढोलकीची आता कसं गणपतीचा सीझन आहे ना, त्याची आम्ही ढोलकीची पानं तयार करून ठेवतो.
हा, ऑलरेडी करून ठेवतो.
कोणी अर्जंट आला तर आपण त्यांना पान लावून देतो, काही प्रॉब्लेम नाही.
ओके
फक्त पकवाजला जरा वेळ लागतो. पकवाजचं कसं काम जरा जास्त असतं त्यामुळे.
ओके ओके. चला मित्रांनो पुढे दाखवतो तुम्हाला अजून ढोलक्या पूर्ण बघा, तुम्ही शॉप बघा पहिलं. तर मित्रांनो बघू शकता दादा हे काय आहे?
हे स्टीलचा डगा आहे, स्टील आहे, पित्तळ आहे, तांबा आहे.
ओके, म्हणजे ओके
पित्तळमध्ये पण तुम्हाला डिझाईन मिळेल, तांब्यामध्ये पण डिझाईन मिळेल.
ओके.
आता आपल्याकडे नवीन डगे आले.
आणि हे काय केवढं आहे हे एकदम, हे काय मुर्दम आहे?
हा डमरू आहे.
ओके,
हा, या ऑर्डरचा डमरू आहे.
ऑर्डरवाला आहे.
हां,
आणि हे आपलं हे झाले, हे जे सेम सेम आहे ना?
हे पकावच तुम्ही घेतलेले आहेत.
आणि हे काय आहे?
ही पण ढोलकी आहे, ही पण ऑर्डरनी बनवली डिझाईनमध्ये आपण.
ओके, स्मॉलमध्ये. ओके, म्हणजे तुम्ही बेसिकली ऑर्डर असेल तर लवकर देता असं आहे का, की एमर्जन्सी कोणाला पाहिजे ते पण देता ना असं?
हां, एमर्जन्सी असल्या आपण देतो ना करून ॲडजस्ट.
ओके,
ही आहे ढोलक्या.
आता ही बघा समोर, आता म्हणजे सकाळी जे कॉल आला होता आपल्याला, म्हणजे कुडालवरून त्यांनी कॉल केला होता मला, या मोगनीची ढोलकी पाहिजे.
हे बघा असं. Okay ओके
मोगनी म्हणजे हा लाकूड नवीनच आलेला आहे आपल्या मार्केटमध्ये.
ओके ओके
त्यांनी सांगितले माप म्हणजे साईज सांगितली, त्या साईजच्या प्रमाणे आपण ही ढोलकी काढून दिलेली आहे.
ओके
म्हणजे त्यांना आता ही उद्या ढोलकी पाठवायची आहे ट्रॅव्हल्सनी.
okay लगेच पाठवणार दादा.
हां, उद्या पाठवून देणार. आता त्याची पानं तयार केली आज, ते उद्या पानं लावणार, उद्या पाठवून देणार.
ओके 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 ओके. आणि हे तुमचे हे काय इकडे तबला हे?
हे तबला आहे. हां, हे डगा तुम्हाला दाखवला ना वरचा.
अच्छा, तोच आहे, म्हणजे स्मॉल साईजमध्ये जोडीमध्ये.
हां, म्हणजे ही जोडी असते, तबला डगा जोडी असते ना, त्याचा एक वन पीस आहे.
अच्छा, ओके ओके, वन पीस आहे आणि दोन पीस असे भेट भेटेल जोडी घेतो.
हां हां, ही जोडी येते ना, जसं घेऊ तसे. काय करणार, काय म्हणजे रिक्वायरमेंट असते ना, मला सिंगल पीस पाहिजे म्हणजे जोडी पाहिजे, जसं बोलणार तसं आपण देतो.
ओके ओके. आणि तुमच्याकडे ताशे वगैरे भेटतात का, ढोल वगैरे?
ताशाविषयी आपलं दुकान आहे बाजूला, ओम गणेश म्युझिकल म्हणून, ते पण आपलंच आहे शॉप.
ओके ओके ओके.
हां.
नक्की मित्रांनो, त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेन सर्व.
ताशे पाहिजे, ताल पाहिजे, सगळं मिळेल. ताल पण आहे. आमचं मागे शॉप आहे शारदा म्युझिकल, तिथे मग पोरं घेऊन जातो तुम्हाला.
ओके ओके ओके. बघू शकता मित्रांनो, असं काय तुम्हाला डाऊट असेल किंवा
आता ही सगळी जी रेडी होतं ते कोकणातच जाणारी आहे पकवानी.
कोकणातले सर्व, म्हणजे गणपतीला की तुमच्या इकडे कोकणातच सर्व ऑर्डर जात असतं.
हो, कणक कुडाळ, कणकवली, सावंतवाडी. मोस्ट नाईन्टीन पर्सेंट बोललो ना तुम्हाला, नाईन्टी पर्सेंट जातो कोकणात.
ओके ओके. बघ, तर कोकणातल्या माणसासाठी काय मेसेज असेल तुमचा एखादा सांगा एक सुंदर. या वर्षी गणपती आपले गणेश भक्त आहे सर्व, त्यांना काय एक मेसेज देण्यासारखं म्हणजे तुमच्या ढोलकीबद्दल?
बस या वर्षी पण आम्हाला काम करायची संधी द्या.
अच्छा, लास्ट टाइम करोना झाला त्याबद्दल काय लुक काय कसं आहे?
अजून काय आम्ही तुमच्यासाठी <laughs> त्यासाठी आता जे राहिलेले आहे त्यांचं काम बाकी राहिले आमच्यापासून करण्यासाठी आम्ही करायला सज्ज आहोत.
Okay okay, thank you so much, तुमचा किमती समय दिलात, आनंद खूप झाला म्हणजे welcome.
Thank you, thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, असा एक सुंदर असा व्हिडिओ बघायचा खूप आनंद होत असा आम्हाला, अशा आपल्या सर्वांसाठी म्हणजे स्पेशली कोकणातल्या लोकांसाठी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न आमचा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला एखादा ह्या शॉपमधून एखादा दाखवता मिस आउट झाला असेल माझा पॉईंट किंवा मी दाखवलं नाही, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट टाइमला सुद्धा बनवेन की हा पार्ट राहिला ते तुम्ही दाखवलं नाही. ओके, तर मित्रांनो, एखादं प्राईस वगैरे कन्फ्युजन असेल ना तर नक्की त्यांना एक्झॅक्टली प्राईस असेल किंवा काही कन्फ्युज झाला असेल तर नक्की त्यांना पहिला फर्स्ट ऑफ ऑल क्वेरी करून घ्या. आणि फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सजेशन असेल की इथे एकदा नक्की व्हिजिट द्या, जवळ राहता मुंबईतून तर तुम्हाला एक कन्फ्युजन होणार नाही.
करू.
तर तुम्हाला मग नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपण आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. असेच तुम्हाला मी अजून नवीन नवीन अपडेट देत राहणार आहे. तर मित्रांनो, भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय आणि thank you.